नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कधीतरी एखाद्याचं बोलणं इतकं महत्त्वाचं आणि प्रभावित करणारे असते, मग ती व्यक्ती अगदी सामान्य का असेना किंवा एखादी रोज भीक मागणारी व्यक्ती का असेना, असाच एक खरा घडलेला किस्सा आपण पाहूयात. माधव कुलकर्णी तळेगाव यांनी सांगितलेली सत्यघटना. मी गेली पंधरा वर्ष तरी तळेगावच्या समर्थनगर भागात राहतो आहे. समर्थनगरमध्ये स्वामी समर्थांचं टुमदार मंदिर आहे. बहुधा त्यावरूनच समर्थनगर हे नाव पडलं असावं. साधारण तीस बाय पन्नासच्या प्लॉटवर एका बिल्डरनं हे मंदिर बांधलं असून मंदिराच्या देखभालीसाठी एक पुजारी नेमला आहे. मंदिर पाच वाजता उघडतं व सहा वाजता आरती होऊन प्रसाद वाटला जातो. पूजा आरती जरी रोज होत असली तरी लोक दर गुरुवारीच जमत असतात. भक्तांची संख्या कधीकधी सत्तर पंच्याहत्तर सुद्धा असते. असाच एका गुरुवारी आरती संपल्यावर मंदिरासमोरच्या बाकावर बसलो होतो. बाकासमोर रस्ता ओलांडून एक भिकारीण पण बसलेली असते. साधारण दोन वर्षापासून दिसते. साठी ओलांडलेली काळीशार, एक डोळ्यांनी अधू, ठसठशीत देवीचे व्रण, प्रथम दर्शनी कीव यावी अशी. पहिल्यांदा लक्षात राहिली ते तिच्या धारधार बोलण्यामुळे. एका भक्तानं तिला भीक देताना एक नाणं काळजी न घेता तिच्या कटोरीत टाकलं. ते नाणं कटोरीच्या काठावर पडून दूर उडालं. तशी भिकारीण भक्ताला म्हणाली, आहो दादा, लक्ष्मीला असं फेकू नाही, लक्ष्मी हाय ती. लक्ष्मी लई चंचल असती बघा, कवा पावल अन कवा रुसल सांगता येणार नाही. दादा उचला लक्ष्मीला आणि माफी मागा तिची. असं बोलून भिकारीण भक्ताकडे करारीपणे बघू लागली. भक्त वरमला व त्यानं नाणं उचलून कपाळाला लावलं व नाणं काळजीपूर्वक तिच्या वाडग्यात टाकून तो न बोलता निघून गेला. मी तिचं सर्व बोलणं बाकावर बसून ऐकत होतो. मला भिकारणीच्या बोलण्याचं कौतुक वाटलं. एक प्रकारे तिने भक्ताला फटकारलंच होतं. तो भक्त दूर गेल्यावर मी उठून तिच्यापाशी गेलो व तिची बाजू घेत म्हणालो, बरं केलं त्याला झापलं, नाणं काळजीपूर्वक वाडग्यात टाकायला नको. माझा उद्देश तिला बोलतं करण्याचा होता. मी लेखक असल्यामुळे काही विषय लेखनाला मिळतो का ते तपासण्याचा उद्देश होता माझा. आणि माझा संवाद साधण्याचं हे काम सतत चालू असतं. संवाद साधण्यासाठी मला श्रीमंतांपासून भिकाऱ्यांपर्यंत आणि दहा वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यांपर्यंत कोणीही चालतं.
मी कोण झापणार साहेब, मी भिकारीण. तुम्ही द्यान त्या भिकेवर जगणारी. लक्ष्मीचा मान राखण्यासाठी बोलते म्या. महित्या दादाबद्दल काही बी तक्रार नाही बघा साहेब. लक्ष्मीची किंमत तुम्हाला नाही कलायची हो. बोलणं अजिजीचं, परंतु मुद्देसूद होतं बाईचं. डोळा कशानं ग गेला बाई तुझा? मी विचारलं. काय सांगायचं साहेब, लहानपणी डोला दुखतो म्हणून वैदूला दाखवलं. त्यानं काहीतरी औषध टाकलं, लई आग धरली. डोला बरा होणं राहिलं दूर, डोला मात्र गमावून बसले. माझा बा हप्ताभर रडत होता, चुकीच्या माणसाला डोला दावला म्हणून. अरे अरे, काय माणसं असतात एक एक. वैदूची तक्रार नाही केली मग? माझी सहानुभूती. त्यानं काय मुद्दाम थोडंच केलं साहेब, त्याला जेवढं समजत होतं तेवढं त्यानं केलं, बाकी आपलं नशीब. आता आश्चर्य करण्याची पाळी माझी होती. समोरच्याला दोष देणं हा मनुष्य स्वभाव आहे, परंतु म्हातारी वैदूला दोष देत नव्हती, तर स्वतःच्या नशिबाला दोष देत होती. एवढी समज सुशिक्षितात सुद्धा आढळत नाही. कोण कोण असतं घरी? माझी सावध चौकशी. म्या एकलीच असते साहेब. म्हातारी. नवरा, मुलं बाळं? मी. नवरा होता की, मुलगी बी होती. नवरा दोन दिस तापानं फनफनला आणि गेला मला एकटीला सोडून. मुलगी रिक्षाच्या धडकेने गेली. नशीब आपलं, दुसरं काय. म्हातारी कळवळून सांगत होती. अरे रे, वाईट झालं. नवऱ्यापाठोपाठ मुलगी जाणं खरोखरच दुर्दैवी. कशानं गेला नवरा? मी. कोणाला माहीत कशानं गेला, दवाखान्यात थोडंच ठेवलं होतं त्याला. म्हातारी. आणि मुलगी रिक्षेच्या धडकेत गेली? माझा प्रश्न. व्हय, एवढी नादर सुरेख पोर, माझ्याकडं नका बघू, बापावर गेली ती. बाप आणला असला तरी रूपानं चांगला होता. रंगरूप बापाकडून घेतलं होतं पोरीने. पोरीला घर बी चांगलं मिळालं होतं. मस्त दोन लाख रुपये खर्च केले जावायनं पोरीला वाचवण्यासाठी, पण दैवाला मंजूर नव्हतं ते. असं म्हणून म्हातारीनं डोळ्याला पदर लावला. म्हातारीचं अंतरंग ढवळलं गेलं होतं. जुन्या जखमेवरची खपली काढल्याचा मला पश्चाताप वाटला. बाई, रडू नका, तुमचं दुःख मोठं आहे, स्वामीच हलकं करू शकतील ते. असं म्हणत मी दहा रुपयाची नोट पुढे केली. सुट्टे नाही साहेब, केविलवाणं बघत म्हातारी म्हणाली. अगं असू दे, म्हणत मी चालायला लागलो. जेव्हा केव्हा म्हातारी जागेवर असते तेव्हा तिच्यासाठी माझी दहा रुपयाची नोट तयार असते. यापेक्षा आपण आणखी काय करू शकतो? एकदा स्वामींसाठी प्रसाद आणला होता. वाटून झाल्यावर भरपूर शिल्लक होता. म्हातारीला पण दिला पोटभर. केवढी खुश झाली म्हातारी. स्वामी तुमचं भलं करन, तोंड भरून आशीर्वाद दिला म्हातारीने.
एकदा असाच बाकड्यावर बसलो असताना म्हातारी माझ्याकडे आली. साहेब, माझे काम करसाल? म्हातारी अजिजीनं विचारत होती. हिचं काम माझ्याकडे काय असेल याचा अंदाज येईना. काय काम आहे बोला, मी विचारलं. साहेब, माझ्याकडं अकरा हजार रुपये जमलत. एवढं पैसं सांभाळणं बी अवघड झालं या. जमिनीत पुरून ठेवते म्हणून राहिले, नाहीतर एवढूशा झोपडीत पैसं कसं सांभाळणार? पैसे तुला बँकेत ठेवायचे आहेत का? मी तिला मध्येच तोडत विचारलं. नाही नाही साहेब, मला पैसं बँकेत नाही ठेवायचं. मला पैसं मोदी बाबाला दान करायचं आहे. गरिबासाठी लय झटतोय नवं मोदी बाबा, त्याला पैशाची गरज आहे नवं. उत्तर ऐकून मी उडालोच. हिला पैसे प्रधानमंत्री फंडात जमा करायचे तर केवढी ही स्वामीनिष्ठा. याला स्वामीनिष्ठा म्हणायचं की देशभक्ती? स्वामीनिष्ठाच म्हणावं लागेल. मोदींना पैसे कमी पडतात म्हणून तिला दान करायचे आहेत. मला त्या म्हातारीचे पाय धरावेसे वाटत होते, परंतु सामाजिक बंधन मला तसं करू देत नव्हतं. भानावर येत मी म्हणालो, वंदन आहे बाई तुम्हाला. उदरनिर्वाहासाठी भीक मागत असताना तुम्हाला आयुष्याची सर्व पुंजी दान करावीशी वाटते व महिना पाऊण लाख रुपये पगार घेणाऱ्या आम्हाला मात्र हजार रुपये दान करण्याचं सुचत नाही, याची लाज वाटते खरोखर मला. घेऊन या पैसे, लगेच जमा करून टाकतो. तुमचं नाव पण इथल्या पेपरमध्ये छापून आणतो. नाव काय बाई तुमचं आणि एखादा फोटो आहे का? मी भिकारीणबाईच्या औदार्यानं चांगलाच प्रभावित झालो होतो. माझं नाव राधा आणि ते फोटू बिटूचं जाऊ द्या. माझा फोटो बघून लोक घाबरत्याल. भिकारीण स्वतःवर विनोद करत होती. ठीक आहे, आडनाव पण सांगा. मी भगूरकर. म्हातारी, कुठे आलं हे भगूर? माझा आगाऊ प्रश्न. आता कोणाला माहीत, कुणी नाव विचारले तर पोरीचा बाप ठसक्यात सांगायचा गणपत भगूरकर, म्हणू मला माहीत. म्हातारी हसत म्हणाली. काळ्या चेहऱ्यातील दात अधिकच शुभ्र वाटले. आहो बाई, पण तुम्हाला हे दान करायचं सुचलं कसं? माझी उत्सुकता. आहो साहेब, आमच्या झोपडपट्टीत लोक बोलत्यात ते कानावर पडतं. मोदी बाबा गरिबासाठी लय झिजतो असं समदे बोलत्यात. मग आपण त्याच्या अडचणीच्या टायमाला मदत कराय नको का?
म्हातारी माझा पार भुसा पाडत होती. अशिक्षित गरीब भिकारीण एवढी विचारानं प्रगल्भ असू शकेल हे मला कालपर्यंत कोणी सांगितलं असतं तर मी त्यावर विश्वास ठेवला नसता, परंतु आज मी प्रत्यक्ष बघत होतो. हो हो, करायलाच पाहिजे. पण हे बघ, तू पैसे पुढच्या गुरुवारी आणू नकोस, कारण मला येत्या सोमवारी गावी जायचं आहे. मी बुधवारी परत येणार आहे, परंतु काही अडचण झाली आणि मी येऊ शकलो नाही तर तुला विनाकारण ओझं व्हावं लागेल पैशाचं. तोपर्यंत मी बाकीची सर्व तयारी करून ठेवतो. मी तुझं काम करणार म्हणजे करणार, काळजी नको. तू मात्र येत्या गुरुवारी नक्की ये. असं म्हणत मी घराकडे निघालो. पुढल्या गुरुवारी मी मंदिरात येण्यापूर्वीच म्हातारी मंदिरापाशी येऊन बसली होती. दर्शन घेऊन येतो असं खुणेनंच तिला सांगितलं व दर्शन करायला मंदिरात गेलो. आज मी आरतीला सुद्धा थांबलो नाही, कारण मला म्हातारीशी बोलायचं होतं. मंदिराबाहेर आल्यानंतर मी म्हातारीला विचारलं, तुम्हाला वाचता येतं का बाई? तर म्हातारी म्हणाली, कसं येणार, त्यासाठी शालत जावं लागतं नव्हं, मी कुठं शालत गेली. बरं ठीक आहे, ज्याला वाचता येतं त्याच्याकडून वाचून घे हवं तर. ही आहे मोदी बाबांना तू एकवीस हजार रुपये दान केल्याची पावती, जपून ठेव. मी म्हणालो, तुम्ही काय बोलता काय बी कळना साहेब. अहो पैसं माझ्या झोपड्यात आणि तुम्ही म्हणता पैसं दान केलं, आणि माझ्याकडं फक्त अकरा हजार रुपयेच आहेत आणि तुम्ही तर एकवीस हजार रुपये भरले म्हणताय. दहा हजार रुपये म्या कुठून देणार? म्हातारी काळजीच्या सुरात म्हणाली. अहो बाई, नका काळजी करू, तुमचे पैसे मी भरले आणि ते मोदी बाबांना पोचले पण. तुम्ही मला काहीही द्यायचं नाही. ही घ्या चेकनं पैसे भरल्याची पावती, आणि येत्या सोमवारी तुम्ही मोदींच्या फंडात पैसे दान केल्याची बातमी पण येईल बघा साप्ताहिक अंबरमध्ये. माझा खुलासा. पण कशापायी? म्हातारी पावती घेत म्हणाली. तिचा गोंधळ अद्याप संपलेला नव्हता. अहो बाई, तुम्ही रुपये आठाणे करून करून पैसे जमा करायचे आणि आमच्यासारख्यांनी ते फक्त बँकेत भरून यायचे, हे शोभतं का आम्हाला तुम्हीच सांगा. यापुढे स्वतःसाठी पैसे खर्च करत चला जरा, चांगलं चुंगलं खात पीत जा, नुसतेच पैसे जमिनीत पुरून नका ठेवत जाऊ. माझं म्हातारीला आपुलकीचं सांगणं. म्हातारीच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. हात जोडून म्हातारी गदगदलेल्या स्वरात म्हणाली, लई उपकार झाले साहेब तुमचं. तुमच्या रूपात सामी उभे राहिले बघा साहेब, नाहीतर कोण करतो व एवढं एका भिकारणीसाठी. उपकाराची भाषा नको. जर भिकारीण आम्हाला आमच्या जबाबदारीची जाणीव करून देत असेल तर तेही उपकारच आहेत की आमच्यावर. त्याची फरत परतफेड नको का करायला? आता पैशाचा विचार करू नका, पैसे खर्च करण्याचा विचार करा. पैसा स्वतःसाठी वापरा आणि सुखात राहा.
एवढं बोलून मी घराकडे चालू लागलो. स्वामींनी आपल्या हातून आज एक सत्कार्य घडवून आणलं ही जाणीव मनाला आनंद देत होती. धन्यवाद. आपले माधव कुलकर्णी. तर मंडळी, कसा वाटला हा लेख? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.